इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलेला आहेत मोहम्मद पैगंबर या मोहम्मद पैगंबराचं जीवन चरित्र पाहिलं या मोहम्मद पैगंबराने वयाच्या पन्नासाव्या वर्षी एका सहा वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे आयशा म्हणून जी आहे एक मनुष्य पन्नास वर्षाचा मनुष्य सहा वर्षाच्या मुलीशी लग्न करतो यापेक्षा कोणता अत्याचार शकतो ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय वागतील सहा वर्षाची मुलगी आणि या मुस्लिम धर्मामध्ये स्त्रियांवर जे अत्या घडतात त्याला कारण आहे अत्याचारचं हेच कारण आहे की त्यांचे आदर्शच अत्याचारी होते कदाचित कोणी माझ्या मताचे सहमत नसेल नसण्याचं काही कारण नाही वस्तुस्थिती आहेत त्यामध्ये जे विचारवंत मुस्लिम आहेत आजच्या काळामध्ये आज भारतामध्ये माहिती करता मी सांगेल की एक करोड मुस्लिमांच्या पेक्षा जास्त आकडा आहे की त्यांनी इस्लाम सोडलेला आहे एक्स मुस्लिम म्हणून घेतात एक्स मुस्लिम म्हणून एक वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी सुरू केलेले आहेत आणि दहा दहा वीस वीस वर्ष मौलाना म्हणून जे राहिलेले आहेत पण त्यांनी जेव्हा इस्लामचा कोरोनाचा अतिशय सूक्ष्म अभ्यास केला आणि सूक्ष्म अभ्यास केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की अन्याय अत्याचाराशिवाय यामध्ये काहीच नाही त्यांनी धर्म सोडून दिलेले पाच वर्षापूर्वी एक नॅशनल चॅनलची एक बातमी होती पाकिस्तानची होती एक मौलाना नॅशनल चॅनल रडत होता की त्यावेळेला त्यांनी पाकिस्तानमध्ये घडलेली घटना त्यांनी सांगितली की आज तक पाच लाख लोकांनी इस्लाम छोड रडायला लागला मैं क्या देख देखराव मैं जिंदा कि हे के केली चार पाच वर्षपूर्वीची गोष्ट आहे पाकिस्तान मध्ये सुद्धा हा आकडा कोट्टी त्या पुढे गेलेल्या आहेत करोडो लोकांनी इस्लाम सोडला पाकिस्तान मध्ये का सोडला अत्याचार दुसऱ्या नाहीच आहेत एखाद्या गावामध्ये तुम्ही बघा दहा हजार लोकसंख्येचं गाव असेल त्या ठिकाणी शंभर मुसलमान तर सुरक्षित आहेत पण दहा हजार मुसलमानमध्ये शंभर हिंदू सुरक्षित आहेत का एवढं घडूनही जर हिंदू जागृत होत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव काय असू शकतं बरं किती तुम्ही झोपाळू आहात जीवनामध्ये आपण मजबूत असावा हो कोण काय करते त्याचा कर्म त्याच्याकडं आपण कोणाला अत्याचार करण्याकरिता संधी देऊ ಅ <muchas> အင်ဂျင်ဝါးပဲရှိတယ်